वर्धा जिल्ह्यातल्या देवळी तालुक्यातील बाभुळगाव बोबडे ग्रामपंचायतीचे नाली सफाईकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. गावामध्ये डेंग्यूचे प्रमाण वाढत आहे. वारंवार निवेदने देऊन सुद्धा ग्रामपंचायत प्रशासन नाली सफाई करीत नाहीत असा आरोप राष्ट्रीय बजरंग दल शाखेचे अध्यक्ष योगेश बोबडे यांनी 5 सप्टेंबर रविवार रोजी केला होता. काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीने ग्रामपंचायत प्रशासनाला संपूर्ण गावातील नाल्या साफ करा अशा आशयाचे निवेदन देण्यात आले होते, परंतु ग्रामपंचायत प्रशासनाने या निवेदनाला केराची टोपली दाखविली. गावामध्ये संपूर्ण नाली सफाई केली नाही, त्यामुळे गावामध्ये दररोज डेंग्यूच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ होताना दिसून येत आहे. एखादा जीव गेल्यावर ग्रामपंचायतला जाग येईल का असा प्रश्न बजरंग दलाने केलेला आहे. लवकरात लवकर संपूर्ण गावातील नाली सफाई करावी, नागरिकांना स्वच्छ व निर्मळ वातावरण निर्माण करून द्यावे, अन्यथा बजरंग दल मोठे आंदोलन उभारेल असे बजरंग दलाच्या वतीने सांगण्यात आले. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, PULGAON.